आला त्या हल्ल्याला पाठिंबा देण्यासाठी आपले कॉम्रेड तानाजी डोंगरे सर या ठिकाणी आपल्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तर त्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकूया. बोला बोला.
संभाजी ब्रिगेडचे सर्व या जिल्ह्यातील, तालुक्यातील, शहरातील निष्ठावान कार्यकर्ते, पदाधिकारी, आज आपण ज्या कारणासाठी मोर्चा होऊन या ठिकाणी आलेला आहात ते कारण म्हणजे हे शासन अभिव्यक्ती स्वातंत्र्य कसं नाकारतंय. आपल्या विरोधात एखादा शब्द गेला की त्या वर्गाला, त्या विभागाला, त्या जातीला, त्या जमाताला, त्या संघटनेला हे शासन कशा पद्धतीनं वागतंय आणि अंतर्गत फूट देते. मी आपल्या सगळ्या मित्रांना सांगू इच्छितो की बहुजनामध्ये फूट पाडून चाललेला हा उद्योग आहे. अल्पसंख्याक विभाग हा उद्योग करू शकत नाही. तो डोकं वापरतो, आपल्या हातामध्ये दगड देतो. तो डोकं वापरतो, आपल्या हातामध्ये शाई देतो. तो डोकं वापरतो, आपल्या हातामध्ये अजून काहीतरी दुसरं देतो आणि आपल्याच लोकांवर, आपल्याच माणसाकडून तो हल्ला करायला लावतो. असा अत्यंत निंदनीय प्रकार जो काही पेशवाईच्या काळात चाललेला होता, शिवाजी राजांच्या काळात चाललेला होता, तसा प्रकार आज चाललेला आहे. आणि म्हणून या निमित्तानं आपण सगळेजण आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला, आपल्या विचाराला आणि समाजातल्या एकजुटीला आपण सगळ्यांनी जपण्याचं अत्यंत आवश्यक आहे. खरं म्हणजे जास्त बोलण्याचं हे ठिकाण नाही. या शासनाचे मंत्री खुलेआम जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये बेबनाव होईल, एकमेकाचा द्वेष निर्माण होईल, एकमेकामध्ये शत्रुत्व निर्माण होईल अशी भाषणं करतायत आणि निवांत निघून जात आहेत. ते सांगतायत की आमचा बाप मंत्रालयात बसलाय, बाप असल्यामुळे आम्हाला काही होऊ शकत नाही. म्हणजे त्यांचा पहिला बाप खरा कोण आहे मला माहित नाही, पण त्यांनी दुसरा केलेला बाप म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा त्यांचा दुसरा बाप आणि त्या बापाच्या जीवावर चाललेल्या या सगळ्या टिमक्या आहेत त्यांच्या. तर प्रवीण दादा हे एक महाराष्ट्रातलं अत्यंत वैचारिक ताकद असलेलं नेतृत्व आहे. जरी मी आपल्या संघटनेचा सभासद असत नसत तो मुद्दा वेगळा, परंतु मी गाडवे सरांच्या बरोबर प्रवीण दादांच्या संदर्भात अनेक वेळाला चर्चा केली. जयंत पाटलाकडं रायगडमध्ये त्यांची चर्चा मी ऐकली, त्यांना प्रत्यक्ष बोललोय, त्यांच्याशी भेटलोय. तर हे जे नेतृत्व आहे आपलं, हे नेतृत्व हे आता ह्यांना सहन होत नाही. जिथं जिथं विचार आहे, जिथं जिथं स्वाभिमान आहे, त्याला त्याला धक्का लावायचा आणि बाजारभावानं माणसं विकत घ्यायचा असा खूप कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे. परंतु हे शिवरायाचं, हे संभाजीराजाचं खरं वारसदाराचं रक्त असल्यामुळे ते त्यांच्या कह्यामध्ये येत नाही आणि म्हणून ते अशा पद्धतीचा बेहाड हल्ला करतायत. या निमित्तानं मी महाराष्ट्र राज्याच्या गृहनिर्माण मंत्र्यांचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि जे अत्यंत घाणेरडं कृत्य केलंय त्याबद्दल त्या कृत्य करणाऱ्या लोकांवर कारवाई करावी असे आमच्या भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आयटक कामगार संघटना, अखिल भारतीय किसान सभा, महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ अशा सगळ्या आणि दलित अधिकार आंदोलन या सगळ्या संघटनांच्या वतीनं आम्ही पाठिंबा देतो. पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्हाला निमंत्रण द्यावं असं नाही, आमचं कामच आहे की ज्या ज्या वेळेला सनदशीर मार्गाला धक्का लागेल त्या त्या वेळेला आम्ही आमच्या कुवतीप्रमाणे आपल्याबरोबर राहू एवढी ग्वाही देऊन मी आपल्यापासून.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड एक मराठा छत्रपती संभाजी महाराज की
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, लाख मराठा, जय. तहसील कार्यालय बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. विषय: जाहीर निषेध व आरोपींवर कारवाई देण्याबाबत. महोदय, आपणास ज्ञात असले की काल 13/7/2025 रोजी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे मराठा सेवा संघ प्रणित संभाजी ब्रिगेड या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती शाई फेकून तोंडाला काळं फासण्याची घटना घडलेली आहे. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी हे कृत्य केलेले दिसत असते. ही घटना अत्यंत निंदनीय आहे, त्याचा निषेधार्थ आहे. पुरोगामी व सुधारणावादी विचार दाबण्याचा हा एक प्रकार आहे. मराठा सेवा संघाच्या 32 पक्षाच्या पदाधिकारी व सदस्य या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त आम्ही करत आहोत. संबंधित आरोपीवर कडक कारवाई व्हावी अशी आम्ही शासनाला या ठिकाणी विनंती करत आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड अरे देश की ब्रिगेड
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड. जय भवानी, जय भवानी, जय भवानी, आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी.
आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे.